नमस्कार मंडळी, कसे काय? तर मग मी मस्त, तुम्ही कसे सांगा? आमच्या बाळाला नवीन टी शर्ट आणलेलं आहे बघा, कसं दिसतंय, कसं दिसतं माझं बाळ? तर आजचा पॉइंट आहे तो आहे twins baby, जुळी मुलं. आणि मला आणि यांना दोघांना पण twins baby पाहिजे होते. विनूच्या वेळेसच पाहिजे होते खरं तर, पण विनूच्या वेळेस काय हा एकटाच झाला, twins नाही झाले. पण आता सांगायचं कारण म्हणलं तर परवाच मला माझ्या मामाच्या मुलीचा फोन आला होता की ताई तुला twins होणार आहेत का, जुळी होणार आहेत का? मम्मी आता मला तेच म्हणत होती की ताईला twins होणार आहेत, थांब मी फोन करून विचारते म्हणून फोन करते तुला असं म्हणली. तर आता त्याच्यावरूनच सांगते मी तुम्हाला, आम्हाला twins पाहिजेत आणि पाहिजे होते. तर विनूलाही पाहिजे twins, मम्मा आपल्याला 2 बेबी होणार असं म्हणतो विनू. तर मी सांगते तुम्हाला, मला twins होणार आहे का सिंगल होणार आहे. तर तुम्हाला थांबा, माझ्या पोटाचा आकार बघून अंदाज आलाच असेल की काय होणार आहे.
बघ बघ.
बाबू आपल्याला एक बेबी होणार आहे का 2 बेबी होणार आहे?
नको बेबी होता.
किती होत आहे?
2 5.
2 5 आले बाबा, 2 मन फक्त. तर होय, सगळेजण म्हणतायत मला twins होणार आहे.
गेला.
गेलं का? आणि सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये सुद्धा पहिल्या तिसऱ्या महिन्यातली जी सोनोग्राफी करतात, इथं बस, तिसऱ्या महिन्यातली जी सोनोग्राफी करतात त्याच्यामध्ये प्लॅसेंटा जो असतो तो अँटेरियल आहे आणि आता पोस्टेरियल आहे, असे अँटेरियल आणि पोस्टेरियल 2 प्लॅसेंटा आहेत. आणि विनू तर म्हणतोय मला एक बेबी नको, 2च बेबी पाहिजे. तू सांग बरं मला काय केला
बेबी मन.
बेबी म्हणू. व्हिडिओ याने मध्येच कट केला होता त्याच्यामुळे स्टॉप झालं होतं आपलं बोलणं. तर बघा, मला पण अपेक्षा आहे twins ची, यांना पण twins ची अपेक्षा आहे. पण विनू तर म्हणतोय 5 पाहिजे, आता 5 होणं तर काही शक्य नाही. तर बघू अजून सोनोग्राफीमध्ये कळेलच काय होतंय ते. तर प्लॅसेंटा तर अँटेरियल आणि पोस्टेरियल असे 2 प्लॅसेंटा दाखवलेत. <laughs> मध्येच व्हिडिओ कट करायला चाललाय बघा. हे एकच असला आगावे, twins झाल्यावर तर काय आगाऊपणा कमीच नाही, मग ह्याच्याबरोबर ती 2 पण.
माझी दिवाळीच आहे मग त्या दोघांच्या मध्ये. नको लावू दरवाजा बाळा. तुम्हाला काय वाटतंय सांगा, मला twins होणार आहेत का नाही? विनूने दरवाजा लावलेले बघा, त्याच्यामुळे घरात अंधार पडलेले. तर नक्की कमेंट्स करून सांगा. मी तुमच्या कमेंट्स वाचते आणि मग सांगते मला twins होणार आहेत का नाही. तर तोपर्यंत चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, Subscribe करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.